श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज पाहूया व्यंकटेश स्तोत्र. या स्तोत्राचं पाठ दररोज करतात. शक्यतो पाठ चालू असताना खंड पडू देऊ नये. लागोपाठ तीन रात्री स्नान करून दर रात्री एकवीस वेळा पाठ केला असता विशेष फलदायी ठरतो. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. व्यंकटेश स्तोत्र. ओम नमो मी हेरंबा सकळांद्री त्रिपरंभा, आठवणी तुझे स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खानी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपया तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथा वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझेशी सत सज्जना आणि योगी या मुनिजना, सकळ श्रोत सज्जना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषशी दाहक, तोषोनिया वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करील. जया जयाजी व्यंकटरमा, दयासागरा पुर परिपूर्णा, परंज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जन जननी पळिले पती पायवनी, तस्वा भाळिले सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिदले प्रे प्रमुख. हे अलौकिक जरी मानवे, तरी जग जे सृगले अवघे, जनक जननी पण स्वभावे सहज आले अवघासी. दीनानाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले कटी, प्रेमे दिदले अपूर्व वरगोष्ठी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुव्या लक्ष्मी रमणा, मज घालूनी गर्भधारणा, अलौकिक रचना दाखविली. तुझ तर जाणतो जाण कष्टी, आता दृढ दे दे पाय पायी, घातले मिठी कृपाळू या जगज्जेठी. अपराध पोटे घाले माझे, माझी या अपराधासी, भेदोनी गेल्या गगनासी. दयावंता ऋषिकेसी, आपल्या बिद्रासी सत्य करी, पुत्रचेत्र सहस्त्र अपराध, माता काय मानी तयास जे खेद. तेवी तू कृपाळू गोविंद, माय बापे मज लागी, उमाडे माझी कवळ गोरे, काय निवडो निवडकणारे. कुचोलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील, arati लागे मृदुता, कोठोनी असले कृपावंता. पाषाणासी गुल्मलता, केसिया परी फुटतील, अपादमस्तकावै अन्यायी, परी तुझे पदरी पडे पाही. आता रक्षण नाना अपायी, करणे तुझ उचित. समर्थचे घरीचे श्वान, त्यासी सर्व ही देती मान, तैसा तुझा मनी विदो न दिस, हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पाया तळी, आम्ही भक्षसी घालुनी जोळी, येणी तो तू बिद्रावळी, कैसे राहील गोविंद. कुबेर तुझा भंडारी, आम्हा फिरविसी दारुदारी, यात पुरुषार्थ रासी, काय तुझला पहिलाई. द्रौपदीस वस्त्रे अनता, देत होतास भाग्यवंता, आम्हा लागे कृपमदा, कोठोनी आणील गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती, अन्य लिवंग मध्यरात्री, ऋषी श्वासांच्या बैसल्या पक्ती, तृप्त केली या क्षण माझे. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदीशा, कृपाळुनी परमपुरुषा कोणी कैचा तुझ तू नये. अंगीकारिया शिरोमणी तुझ प्रार्थितो मध्ये तू वचनी, अंगीकार केन क्षणी मज हातासी ती सोडावे. समुद्रे अर अंगीकरिले वडनागळ, तेने अवतरी होतळे सविळ, ऐसे ओचीसी सर्व काळ अतरी साठलिया तयाचे. कुमेर पृथ्वींच्या वे भार तेनो सेडिला नाही बडीवर, एवढा ब्रह्मांड गोळ थोर त्याच्या अंगीकार पैकला. शंकरे धरिले लहळला तो क्षणे बळण झाला गळा, तरी त्यानी लागोनी गोपाळा भक्तवत्सल्या गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वरिता शिवलिंगी वैखरी, दृष्ट पतित दुराचारी अवधमाहुनी अधम. विषयांसक्त मंदिमत आलसी कृपण कुव्य समे मलिन मानसी, सदा सर्व काळ सज्जनासी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती माही मधुर अत्यंत जनासी निष्ठुर, सकळ पाप रामांचे प्रामर व्यर्थ बडीवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे बिडार, काम कल्पनेसी थार दृढ यतसी लाग असे. अठरा भार वनस्पतीची लेखनी समुद्र भरला मशी करुणी, माझे अवगुण लिहांग धरणी ती लिहिते त्या न जाणी. ऐसा पतित मी खरा परी तू पती पावन षडंग गंधरा, तुवा अंगीकार केली या गदाधरा कोण गुणदोष गणिल. नीचारतली रयांसी तीसी कोण म्हणे दासी, लोह लागता परिसासी तू पूर्वस्थिती मग कैची. गावूंची या तेले डळो लहळ, गंगेसी मिळा गंत गाजळ, कोविष्टीत झाले पिंपळ तयासी निध्य कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ परी तुझा म्हणवितसे बळ, कन्या देऊनिया कुळ मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर तरी कांके न अंगीकार, अंगीकारावे अवेर समर्थ केला न परी. धाव पावरे गोविंदा हाती गोरी गोविंदा गदा, करी माझ्या कर्माच्या चेंदा सच्चिदानंद श्रीहरी. तुझी या नामाची अपरिमित शक्ती तेथे माझी पापे किती, कृपाकुळ लक्ष्मीपती बसवे चित्त विचारी. तुझे नाम पतित पावन तू झोलाम किलम कलहदन, तुझे नाम भगवतवरानन संकटनाशक नाम तुझे. आता प्रार्थना एका कमळपती तुझे नाम राहो माझ्या मती, हेची मागतो पुढती पुढती. परंज्योती व्यंकटेशा तू आत तुझी अंतनामे त्या माझी अतिसुगमे, मी अल्पमती सप्रेम स्वरूप प्रार्थना करीतसे. व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्न अनंत केशवा संकर्षणा श्रीधर माधवा नारायण आदिमूर्ती. पद्मनाथा दामोदरा प्रकाशहना परमानंदा अति अनादि विश्वंभरा जगदुद्धार जगदीशा. कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तम पुरुषा नृसिंह वामन भार्गदेवेशा बौद्ध कालकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा पूर्ण ब्राह्मण सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळदिशा सज्जन जीवन सुखमूर्ती.
गुणातीत गुणवंता निजमुद्रित निगमना शुद्ध सात्विक सुज्ञा गुणा प्रज्ञा परमेश्वरा. श्रीधर श्रीवत्सलनछरा बदगभयनक गिरिधरा दैत्यदुत्य संहाकारणा वीरा सुखकार तू एक. निखिल निरंजन निर्विकारा विवेक खाणीचे सवगरा मधुर दैवत्य अहसहंकारा सुरमदना अग्रमूर्ती. शंखचक्रधर गदाधरा गरुडवाहना भक्तिप्रियकरा गोपी मनोरंजना सुखकारा अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारीचे जगद्वारपका जगंधर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजमुदया मुळीकर्ती. शेषशयन सार्वभौम वैकुंठवासी निरुपमा भक्त कैवारीचे गुणधामा पाव आम्हा ए समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी आठविले श्री व्यंकटेश स्तरम हृदयी प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही. हृदयी अविभरला मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीमती वाचे हाती बी बेलवतीसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर सावळ तुनी सुकुमार कुकुमार पादमरसने. सुरेख सरळ अंगोळिनिया नखे जैसे चंद्ररेखा घोटी व सुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळाची अपरी. चरणी वाळी घागरिया वांकी वरत्या गुजरिया सकळ सुंदर पोटारिया कर्दळ स्तंभाचे परी. गुडघे मांडिया जानुस्थळ कटी तटिती किंकणी विशाळ खालते विश्वविस्तरण वरी झळाळी सोनळसा. कटीवर ते नाभिस्थान जेथोनी ब्रह्मा झाला उत्पत्ती उदरी त्रिवाळी शोभे गहन त्रैलोक्य सुंदर जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक पाहुनी चंद्रमा अघोमुख वैजयंती करी लखलख विद्युल्लेचे परी. हृदय श्री वात्सल्य छन भूषण मिरवी श्री भगवत तयावरचे कंठस्थान जयासी मुनिगण अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रप्रसिद्ध तेजाळ शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलकाचे परी. मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठीले इला उभाराले सूर्यकिरणे उगवती. कंठावरुते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुखचंद्रमा अति निर्मळ भक्तस्नेहाळ गोविंदा. दोन्ही अंधारा माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अंधार मृत प्राप्तीचे गती जाणे लक्ष्मी ते सुख. सरळ सुंदर नासिकी जेथे पवनासी झाले सुख गडस्थळांचे तेज अधिक लखलखीत दोही भागी. त्रिभुवनाचे तेज एकवटले वरचेपण सिगेन झाले दोन्ही पद पायी धरिले ने तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भुकुटिया सुनिळा कर्णद्वयांच्या निमळ लीळा कुंडळांच्या फांकती कळा हे सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळे अलौकिया मस्तकावरी शोभती. मस्तका मुकुट आणि किरीटी शोभवती जळजळ्यांच्या दाटी त्याचे मयूर पिच्छांसी वेठी ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तुझ देवित गुगणित वासुदेव तुझिया भक्तस्तव सगुण झालिया. आता करू तुझी पूजा जगज्जीवन अधोक्षजा. आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान श्रद्धा श्रद्धामृत वरी घालत तुझ करू मंगल स्नान पुरुषोक्ते करुनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रत्यर्थ. गंगालक्षा पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू. धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेदे पद्मागारी करुनिया. भक्तवात्सल्य गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुनी परामविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षडोपचारे भगवंत यथाविधी पूजले हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया. जया जयाचे श्रुतीशास्त्र आगमा जया जयाचे गुणातीत परब्रह्म जया जयाचे हृदयवासिनी श्रीरामा जगोद्धारा जगद्गुरु. जया जयाची पंकजारक्षा जया जयाची कमळधीशा जया जयाची पूर्णपुरेशा अव्यक्त करते सुखमूर्ती. जया जयाची भक्तरक्षका जया जयाची वैकुंठ नायका जया जयाची जगपालका भक्तांसी सखा तू एक. जया जयाची निरंजन जया जयाची परमात्मा गहना जया जयाची शून्यतिथी गुरुगुणा परिवासी परिविज्ञापन एक माझी. माझ लागी देही ऐसा वर देई घडले तो परोपकार हेची मागणी साचार. वारंवार प्रार्थिसे हा ग्रंथ जो पठन करी त्याची दुःखे नसावेसे संसारी. पठनचारी विजयी करी जागते. लग्नार्थियाचे व्हावे लग्न धनार्थियासी व्हावे धन रथार्थीयासे रथपूर्ण पुत्र होऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत. पितृसेवेची अंतरत जया जेत सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ पुत्र देही भक्त लागून क्षय अपस्मात क्रुधा निरोग ग्रंथपठने रसावा भोग. योगाभ्यासिका योग पठन मात्रे साधवा. दरिद्री व्हावो भाग्यवंत शत्रूचा व्हावा निष्पाप सभा व्हावी वश समस्त ग्रंथपठने करुनिया. विद्यार्थ्यांसी विद्या व्हावी युद्धाशास्त्रेसी लागावी जगने पाठी करती व्हावी साधू साधू म्हणेनिया. अंती व्हावेसे क्षमा साधना सैसे प्रार्थनेसी ती जमेसा एवढे मागतो वरदान कृपा सिंधू गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण देवीदासाची दिदले वरदान. ग्रंथाक्षयी माझे वचन यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथ धरुनी विश्वास पठन करी रात्रिंदिन त्या लागे मी जगदीश क्षण एक न विसंबे. इच्छा धरुनी करील पठन त्यांसी गमोती प्रमाण सर्व कामनेसी साधना. पठन एक मंडळ पुत्रक्षणाचे मास धनार्थियाचे एकवीस दिवस कन्यार्थिया निष्पेस मास ग्रंथ आधारे वाचावा.
क्षय अपस्मात कुष्ठानी रोग इत्यादी साधने प्रयोग इत्यादी एक मंडळ सांग पठने कुरिया कार्यसिद्धी. हे वाक्य माझ्याची मस्त ऐसोबे लीला श्री भगवंत. साचन माझी जयाचे चित्त त्यासी अध्यपात सत्य होय. विश्वास धरिला ग्रंथ पठनी त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिदला कृपा करुनी अभुन भावे कळो हे येईल. गजेंद्राच्या आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादाची या भावार्थासी स्तंभातून प्रगटला. वज्रासाठी गोविंदा गोवर्धनाची परमानंद लेनिया स्वानंद कंदा सुखी केलं तसे ते वेळी. वात्सल्य पेरी भक्तांसी मोहे पानो वेदनेची सू मातेच्या स्नेह तुझलासी त्याच परी घडले तसे. ऐसा तुझाच दातार भक्तांसी घातली कृपेची पाखर हा तयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक तोषोनिया वैकुंठनाथ वर दिदला अलौकिक जेणे सुसु सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंदा या वचने न धरावा भेद हृदयी वसने पारमानंद अनुभवा सिद्ध सकळांसी. हा ग्रंथाचा इतिहास भावे व लीला विष्णुदास आणिक न लागती सायास पठने मात्र कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलासनायक पूर्णानंद प्रेमसुख त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनिसुवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटले नवानवाळी त्रैलोक्य भजन त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी शोषोद्री पार्वती उभा असे. देवीदासे विनवी श्रोता शुद्ध प्रार्थना शापन पठन करा जावया मोक्षचित्या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते करिता ती अनुष्ठान किचे मध्यरात्री बैसेनिया स्वस्थिचित्त प्रत्यक्ष मूर्ती प्रकटले. तेजे देहभावेसी नूर राव अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवून या भाव वरद प्रसाद मागावा. इति श्री श्री देवीदास विरचित व्यंकटेश स्तोत्र संपूर्ण. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.